हेरवाडच्या वीरलिंग मंदिराला क वर्ग दर्जा, विकासाला नवा वेग. हेरवाड येथील श्रद्धास्थान श्री वीरलिंग देवस्थानाला क वर्गाचा अधिकृत दर्जा प्राप्त झाला असून आता मंदिर परिसराच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार आहे. मंदिराच्या विकासासाठी आवश्यक ते सर्व निधी उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. वीरलिंग देवस्थानास मंजूर झालेल्या दर्जाचे पत्र त्यांनी मंदिर समित्याला सुपूर्द केले आहे. यावेळी आमदार यड्रावकर म्हणाले की, शिरोळ तालुका हा अध्यात्म, भक्तिभाव आणि परंपरेचा वारसा जपणारा तालुका आहे. त्यामुळे येथील प्रत्येक धार्मिक स्थळाचा विकास ही गरज असल्याचे त्यांनी सांगितले. मागील काही वर्षात तालुक्यातील अनेक देवस्थानांना शासन मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून त्यातून विकासाचे विविध मार्ग खुले होत असल्याचे ते म्हणाले. हेरवाडचे ग्रामदैवत असलेल्या श्री संतुबाई देवस्थानाला यापूर्वीच ब वर्ग दर्जा मिळवून देत 4 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून रस्ते, प्रकाश योजना, परिसर सौंदर्यीकरण आणि भक्तांसाठी सुविधा उभारण्याचे काम वेगाने सुरू आहे. तसेच श्री काडसिद्धेश्वर मंदिरालाही क वर्गाचा दर्जा मिळाल्याचे त्यांनी सांगितले. येथे सभामंडपासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर असून काम अंतिम टप्प्यात आहे. श्री वीरलिंग देवस्थानाचा उल्लेख करताना आमदार म्हणाले, वीरलिंग मंदिर हे भक्तांचे श्रद्धास्थान असून क वर्गाचा दर्जा हा विकासातील पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. यानंतर मंदिराच्या सर्व बाजूंनी उन्नतीसाठी अधिक निधी मिळण्यास मदत होणार आहे. मंदिरासाठी सभामंडप, पायाभूत सुविधा, परिसर विकास यासाठी स्वतंत्र आराखडा तयार करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. वीरलिंग देवस्थानाच्या विकासात कोणतीही कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही देत आमदारांनी ग्रामस्थांना विश्वास दिला. कार्यक्रमास देवस्थान समितीचे अध्यक्ष एकनाथ पाटील, सचिव सुरेश पाटील, कार्यकर्ते रंजेश कडते, रंगराव पवार, पांडुरंग पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य भरत पवार, सचिन पाटील, ह्याचंद जमादार, विशाल खडके आदी मान्यवर उपस्थित होते.